एकदा पक्ष्यांचे एक कुटुंब स्वतःसाठी घरटे बांधण्याच्या उद्देशाने नदीच्या काठावर पोहोचले. काठावर काही झाडे होती. पक्षी त्यातीलच एका मोठ्या झाडाकडे गेले आणि त्यांनी त्याला विचारले, आम्हा सर्वांना खूप दिवसापासून घरटी बांधायची होती, त्यासाठी आम्ही तुझ्यासारखे मजबूत झाड शोधत होतो. तुला पाहून आम्हाला खूप आनंद झाला, कारण आत्ता आम्हाला तुझ्या मजबूत फांद्यांवर घरटी बांधता येतील, जेणेकरून पावसाळा सुरू होण्यापूर्वी आम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकू. तू आम्हाला तुझ्या फांद्यांवर घरटी बांधू देशील का? झाडाने त्यास नकार दिला आणि म्हणाला, तुम्हाला येथे घरटी बांधण्याची परवानगी देऊ शकत नाही. जा, दुसरे एखादे झाड शोधा. झाडाच्या नकाराने पक्ष्यांना खूप वाईट वाटले. पक्षी झाडाबद्दल वाईट बोलत समोरच्या दुसऱ्या झाडाकडे गेले आणि घरटी बांधण्याची परवानगी मागितली. ते झाड लगेच आनंदाने होकार देत म्हणाले, जर तुम्ही माझ्या फांद्यांवरती घरटी बांधून राहिलात तर मला आनंदच होईल. पक्ष्यांनी त्या झाडाचे खूप कौतुक केले आणि आपली घरटी बनवून तेथे राहू लागले. अनेक दिवस निघून गेले. पावसाळा सुरू झाला. यावेळी पाऊस भयंकर होता. नद्यांना पूर आला होता. नदी आपल्या वेगवान प्रवाहात वाहत होती आणि एके दिवशी इतका पाऊस झाला की सर्व झाडे उन्मळून पडली. या झाडांमध्ये त्या झाडाचाही समावेश होता ज्याने पक्ष्यांना आपल्या फांद्यांवर घरटे बांधू दिले नव्हते. निसर्गाने झाडाचा बदला घेतल्यासारखा त्या वाहणाऱ्या नदीने झाडाला मुळासह उपटलेला पाहून पक्ष्यांना फार आनंद झाला. पक्षी झाडाकडे तिरस्काराच्या नजरेने पाहत म्हणाले, एकेकाळी आम्ही तुझ्याकडे मदत मागितली होती तेव्हा तू साफ नकार दिला होतास. आता बघ, तुझ्या या स्वभावामुळेच तुझी अशी अवस्था झाली आहे. त्यावर झाड हसले आणि पक्ष्यांना म्हणाले, मला माहीत होतं की मी म्हातारा झालोय आणि माझी मुळे कमकुवत झाली आहेत, त्यामुळे या पावसाळ्यात मी टिकणार नाही. माझ्यामुळे तुम्हाला त्रास होऊ नये, तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये या कारणांमुळे मी तुम्हाला नकार दिला होता. जर तुम्हाला त्यामुळे वाईट वाटले असेल, तुमचे मन दुखावले गेले असेल तर मला माफ करा. आणि हे सांगत असतानाच झाड पाण्यात वाहून गेले. पक्षी आता त्यांच्या वागण्याबद्दल पश्चाताप करू लागले. त्यांना कळून चुकले की त्यांनी जो झाडाबद्दलचा विचार केला होता तो खरोखर चुकीचा होता.
मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला इतरांच्या असभ्य वागणुकीचे किंवा नाही म्हटल्याचे वाईट वाटते, परंतु कधीकधी अशा वागण्यातच आपले हित लपलेले असते. विशेषतः जेव्हा आई वडील किंवा पालक मुलांचे ऐकत नाहीत तेव्हा मुलांना ते आवडत नाही. मुले त्यांना आपले शत्रू मानतात, पण ते नेहमी आपल्या मुलांच्या कल्याणाचा विचार करत असतात. त्यामुळे इथून पुढे कुठूनही नकार आला तर वाईट वाटून घेऊ नका. कोणास ठाऊक, त्या पक्षाप्रमाणेच एक नाही तुमच्या आयुष्यातील संकटेही दूर करू शकेल. मित्रांनो, अशा प्रकारच्या कथा ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.